जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात धानिवरी कडूपाडा येथे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना सुविधा संपन्न मिशन सर्वांगीण ग्राम समृद्धी आणि हरित महाराष्ट्र या उपक्रमाअंतर्गत भव्य बांबू लागवड कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, पालघरच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, डहाणूचे उपविभागीय अधिकारी विशाल खत्री, उपवनसंरक्षक निरंजन दिवाकर तसेच विविध विभागांचे वरिष्ठ शासकीय अधिकारी आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावकऱ्यांनी या उपक्रमात मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त सहभाग नोंदवला असून आतापर्यंत 225हून अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी करून फॉर्म भरले आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दररोज 312 रुपये मजुरी दिली जाणार असून बांबू लागवडीसाठी लागणारी सर्व रोपे 100% अनुदानातून मिळणार आहेत. 2.5 हेक्टर क्षेत्रासाठी शेतकऱ्यांचा सुमारे 7,04,000 रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. या क्षेत्रात सुमारे 3200 बांबू रोपे लावली जातील आणि ही लागवड 3 बाय 3 मीटर अंतरावर करण्यात येणार आहे. बांबू लागवडीपासून 4 वर्षानंतर उत्पन्न मिळण्यास सुरुवात होईल. या योजनेअंतर्गत खड्डे खोदणे, मशागत आणि देखभाल यासाठी मजुरीही दिली जात असल्याने ग्रामीण भागातील अनेक शेतकऱ्यांनी या योजनेत सहभाग दर्शवला आहे. हा उपक्रम ग्रामीण रोजगाराला चालना देणारा असून शाश्वत शेतीचा एक प्रभावी पर्याय म्हणून पाहिला जातोय. याच कार्यक्रमात बोलताना पाशा पटेल यांनी गावात जर मोठ्या प्रमाणावर बांबू लागवड झाली तर मी स्वतः हे गाव दत्तक घेईल आणि आवश्यक ते सर्व सहकार्य देईल असं सांगितलं.
1973 पासून जगामध्ये जागतिक पर्यावरण दिन 5 तारखेला साजरा केला जातो. प्रत्येक वर्षाची थीम वेगळी असती. या वर्षी प्लॅस्टिक मुक्तीवर जग सगळं एकत्र आलेलं आहे आणि आम्ही आज धानोरी गावामध्ये प्लॅस्टिकच ठेवायचं नाही, प्लॅस्टिक पासून मुक्त करायचं. प्लॅस्टिक मुक्त करायच्या ऐवजी आम्ही काय म्हणतो, प्लॅस्टिकच कसं तयार होणार नाही याच्यासाठी आम्ही बांबू लागवडीचा मार्ग शोधलेला आहे. बांबू पासून आपण प्लॅस्टिक बनवू शकतो आणि ते सस्टेनेबल राहणार आहे आणि म्हणून आता बांबूची लागवड होणं ही काळाची गरज आहे. आज आमच्याकडे एक मुंबईहून उद्योगपती आले होते, यांनी सांगितले की बांबू पासून विमानाचं तेल तयार करता येते जे 250 रुपये लिटरने विकता येते. आणि हे सगळं म्हणजे जमिनीच्या पोटातलं आता डिझेल पेट्रोल आपल्याला बंद करावं लागणार आहे, का तर तापमान वाढलेलं आहे आणि तापमान वाढीमुळं कार्बन वाढले आणि कार्बनमुळं आता पर्यावरणामध्ये प्रचंड मोठे बदल झालेले आहेत. 2050 नंतर पृथ्वीवर माणूस राहील का नाही अशा पद्धतीचा उकाडा वाढतोय. हे उकाडा जर कमी करायचा असेल तर दोन गोष्टी पाहिजे. एक तर अतिशीघ्र गतीनं वाढणारी वनस्पती पाहिजे आणि दुसरं ती बहुउपयोगी असली पाहिजे. बांबू हे एका दिवसात 3 फूट वाढतं आणि बांबूपासून डिझेल बी बनतंय, पेट्रोल बी बनतंय, दगडी कोळसा बी बनतंय, लोखंड बी बनतंय, कपडे बी बनतात, घर बी बनतंय, सगळ्या वस्तू, अन्न, वस्त्र, निवारा आणि ऑक्सिजन, माणसाला लागणाऱ्या सगळ्या वस्तू या बांबूपासून बनतात. आणि म्हणून बांबूची लागवड मोठ्या प्रमाणे व्हायला पाहिजे. आणि मानव जात जर वाचवायची असेल आणि पृथ्वीवरचं पर्यावरण जर सुधारायचं असेल तर आता पर्यावरण सुधारण्यासाठी आणि पृथ्वी वाचवण्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे बांबू हे वेपन आहे आणि त्या बांबूची लागवड व्हावी या गावामध्ये म्हणून आम्ही इथं आलो होतो.
धानिवरीचे ग्रामपंचायत सरपंच शैलेश कोरडा यांनीही महत्त्वाचे मत व्यक्त करताना सांगितले की धानिवरी हे गाव बांबू लागवडीचे मॉडेल गाव ठरणार आहे. ही योजना यशस्वी झाली तर बाह्य स्थलांतर थांबेल आणि लहान मुले शिक्षणापासून वंचित राहणार नाहीत. या उपक्रमामुळे गावाचा विकास, पर्यावरण संरक्षण आणि शाश्वत उत्पन्न यांची त्रिसूत्री लाभ निश्चित मिळेल, असा विश्वास या उपक्रमाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला आहे. THE POLICE NEWS, Nilesh Dandekar, Dahanu.